नमस्कार, Star Bulletin Times आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जवळ आलेली आहे आणि आज आपण एक एक गावामध्ये जाऊन मतदारांशी संपर्क साधत असतो. या निवडणुकीमध्ये कामं कोणी केलेत, विकासाची कामं असतील, अनेक काही कामं असतील, ही कामं कोणी केलेत. एकीकडं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अरुणभाऊ गिरे एक आहेत आणि दिलीपराव वळसे पाटील यांचे पुतणे विवेकदादा वळसे पाटील हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. तरी आपण शिरदाळे या गावी आलेलो आहे आणि शिरदाळे गावामध्ये वातावरण, कोणता उमेदवार चांगला आहे हे आपण शिरदाळे गाव ग्रामस्थांना थोडंसं विचारणा करणार आहोत. कारण शिरदाळे गाव म्हणलं एक छोटंसं टेकडीवरचं गाव आहे, इथं माणसं पण आपल्याला कमी दिसत असतात, पण तरी पण आपण बघूया काही तरुण मुलं गावातलीच आहेत, त्यांना आपण विचारू. दादा नमस्कार, आपण इथलेच का?
इथले.
आपलं नाव?
सोमनाथ तांबे.
कसं काय आपण शिरदाळे गावामध्ये जिल्हा परिषद निवडणूक आलेली आहे, अरुण भाऊ गिरे एकीकडे आहेत, विवेकदादा एकीकडे आहेत आणि आता जर बघायला गेलं तर भाजपमधून एक किरण वाळुंज म्हणून उभे आहेत. जिल्हा परिषदेमध्ये कोण, तुमच्या एरियामध्ये शिरदाळे गावामध्ये कामं कोणाची आहेत?
विवेकदादा पाटलांची काम.
विवेकदादा पाटलांचे म्हणजे जिल्हा परिषदेमधून कामं झालेत का वळसे पाटलांनी कामं केलेत?
जिल्हा परिषदमधून पण काही झालेत आणि वळसे पाटलांनी पण केले.
वळसे पाटलांनी पण कामं केलेली आहेत. मग आता निवडणुकीमध्ये तुमच्या गावाचा कल कोणाकडे राहील, अरुण भाऊ गिरेंकडे का वळसे पाटलांकडे?
वळसे पाटलांच आहे, वळसे पाटला.
मग त्यांच्या कामावर खुश आहेत. बघूया दुकानावरती बसलेले त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हा, इथलेच.
दुकान?
दुकान दुसऱ्याच आहे.
दुसऱ्याचे, म्हणजे आपलं टाइमपास.
हा.
निवडणूक आता आता जिल्हा परिषद मतदान करायचं ना?
हा, मतदान करायचं.
तुमच्या गावात कोणी कामं केलेत, अरुण भाऊनी केलेत का विवेकदादांनी केलेत?
विवेकदादांची कामं जास्त आहेत तिथं.
आणि वळसे पाटलांनी आमदार असताना केलं नाही काही कामं?
केलेत ना कामं.
काय काय कामं केली?
भरपूर झाले ते, शाळेचं कंपाऊंड झाले, स्मशानभूमी झाली, सिमेंटचे रस्ते झाले, पेविंग.
हा रस्ता कोणी केला?
विवेकदादांनी केला.
हा जिल्हा परिषद विवेकदादा मार्फत झालाय.
हा.
कामं आहेत त्यांची इकडे?
भरपूर काम आहे.
मग अरुण भाऊ गिरे ज्या टायमाला होते त्यांनी कामं नाही केली का?
नाही नाही, त्या टायमाला तर काहीच कामं नाही झाली.
मग त्यांनी कामं इकडे केली नाही?
नाही नाही.
म्हणजे गावाला जे आज विकास कामं झाले ती सगळी वळसे पाटलांच्या मार्फत झाली.
हा, पूर्ण गावात कामं झाले सगळे.
मग आता पंचायत समितीचं पण आता एकीकडे लोणीच्या रोहिणीताई वाळुंज आहेत आणि पोंदवाडीच्या अंकिता वाळुंज आहेत. पंचायत समितीमध्ये कोण बाजी मारीन त्याच्यात?
अंकित वाळुंज.
अंकिताताई वाळुंज. म्हणजे तुम्ही विवेकदादांच्या कामावरती खुश आहात?
हा.
तर या ठिकाणी ग्रामस्थांना, ताई तुम्ही इथलेच आहेत का?
हो, इथलेच.
आता कुठे चाललीत?
कामाला.
शेती कामाला.
रोज जावं लागतंय?
रोज जावं लागतंय.
इकडं शेतीची कामं इकडे पावसाळ्यातच फक्त.
पावसाळ्यातच फक्त.
किती रोज भेटतो?
300 रुपये.
भागतं का त्याच्यात?
नाही बागत, मग घ्यायचं बागून, आता काय करायचं.
आणि लाडक्या बहिणीचे पैसे?
नाही, मला नाही भेटते ते.
मग तुम्ही फॉर्म भरला नसेल?
नाही, मला ते विधवा महिलेचे चालू आहे.
असं आहे काय?
हम्म.
मग आता या निवडणुकीमध्ये कसं वाटतंय तुम्हाला? दिलीपराव वळसे पाटलांचे पुतणे विवेकदादा आहेत, मतदान करायचंय ना तुम्हाला?
हा, करायचे ना.
मग कोण आता अरुण भाऊ गिरे आहेत, विवेकदादा आहेत, इकडे कामं कोणाची तुमच्या शिरदाळे गावात?
नाही, महिलांना नाही सांगता यायचं.
ही रस्त्याची कामं कोणी केलेत?
मला नाही सांगता यायचं तसं.
मतदान करणार ना?
हो,
कोणाला करणार?
सांगते ना, आमचा सरपंच त्यांना करणार.
आता सरपंच कुठे आहेत तुमचे?
हे काय इथे.
सरपंच इथेच आहेत का?
हा.
आता सरपंचांना विचारण्यापेक्षा तुमची प्रतिक्रिया महत्वाची असते.
नाही, पण आमचा सरपंच सांगत तसं आम्ही करतो ना.
सरपंच सांगतील तसं आहे. आता त्या ठिकाणी बाबा बसलेले आहेत. ओ बाबा, या इकडे या. तिकडे काय करता? निवडणुकीला मतदान करायचंय का नाही? अजय, काय अजय, अरे पळू नका दम. आता मतदान करायचं का नाही?
मतदान घड्याळालाच आहे आमचं.
कोणाला? घड्याळाला.
घड्याळ हा.
काम केलं का त्यांनी?
मस्त केलं ते काही सगळे काम केले.
कोणी केलेत नक्की?
ते मला नाही सांगता यायचं.
वळसे पाटलांनी केलेत का अरुण भाऊंनी केलेत?
वळसे पाटलांनी केलं.
वळसे पाटलांनी. मग घड्याळालाच मतदान करायचं का?
हा.
आजींचं मतदान घड्याळाला. आणि पंचायत समितीमध्ये ते अंकिता वाळुंजे, तुम्हाला नाही कळत.
ते मला नाही कळत.
एक महिला आहे, तुमच्या रोजचे पाण्या बिण्याचा प्रश्न असतो, त्या महिलांकडून तुम्हाला पंचायत समितीमधून करून घ्यायचं.
हं. ते नाही, मला नाही सांगता.
बर, आजींना ते त्यांची नावं नाही माहित, पंचायत समिती काय असते माहित नसते, तरी पण आता बाबा आलेले आहेत. अहो, इकडे निवडणूक आल्या, तुम्ही तिकडे काय करता? गाडी आली, इकडे या. हा, निवडणूक आली, तुम्ही तिकडे बसलेत निवांत.
इकडे जाणार तो.
तुमच्या म्हातारे म्हातारे मग सर्वे चालवतो का निवडणुकीत काय करायचं ते?
सर्वे करायचं म्हणजे वळसे पाटलाचे मतदान करायचं, काय करायचं?
मग तुमचं तिथं तेच बोलणं चाललं होतं का?
नाही नाही, तेच सांग.
मग निवडणुकीमध्ये आता जिल्हा परिषद विवेक दादा आहेत, अरुण भाऊ गिरे आहेत,
वळसे पाटलाचे बंटी पाटलाचे
काम आहेत का पण त्यांची?
काम नाही.
हे रस्त्याचं काम कोण केलं?
त्यांनीच.
त्यांनीच केलं का? पाणी बिणी वगैरे, ते पियाचं पाणी वगैरे?
सगळं सगळं त्यांचं.
काम तर सगळं त्यांचंच आहे, त्यांचं काम आहे सगळं.
कामाच्या बाबतीत नाही.
वळसे पाटलाचं काम सगळं चांगलं आहे आमच्या गावामध्ये. एवढं आम्हाला कळते, बाकीचं काय.
आता मला एवढं कळतं बा, पियाला पाणी नव्हतं फिल्टरचं, ते कोणी बसवलं फिल्टर?
ते वळसे पाटलांनीच बसवलं, बंटी पाटील, वळसे पाटील, ते सगळे त्यांचे त्यांचे काम आहेत बरं का.
हा,
त्या प्रत्येक गावामध्ये आमचं एवढं गाव, पण कामाची प्रगती चांगली आहे, सगळं व्यवस्थितपणा आहे बुवा. आमच्या तर मताने असं आहे बुवा, काम चांगलं करतोय.
मग बाकी कोणी लक्ष नव्हतं दिलं का?
बाकी काय कोण लक्ष देतं इथून मागे? कोण सत्तेवर नव्हतं, कोण लक्ष द्यायचं? सत्तेवर आले, सत्तेवर तरी एकदा मतदानाच्या वेळेस त्याला परत लोक येते नाहीत, काय नाही, काय सत्य दुसरं काय आहे ते खरं आहे ना.
आला कधी कोल्हे इकडे.
मग तुमच्या इकडे अरुण भाऊ आले नाही कधी?
कारण भाऊ येतात कार्यक्रमाला, येत नाही असं काय नाही, पण काम आता ते सत्तेवर नव्हतं म्हणलं काम काय केलं नाही.
हा, मग त्यांनी काय कामं केली नाही का?
सगळी बंटी पाटलाच्या वर्ष पाटलाच्या माध्यमातून सगळी काम आहे.
आणि मग त्यांना सत्तेवर बसवलं, ते करणार नाही का आता?
आता ते बघा, ज्या त्याची भावना आहे, ज्याचं मत आहे, ज्याचं तो आहे मतदान राजा आहे, कोणाला मत द्यायचं, कोण ठरवू त्याच्या तो ठरवणारच आहे ना, कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची.
मग तुम्ही वळसे पाटलांना खुश आहे?
हा, आम्ही आहे खुशच आहेत आम्ही.
आणि तुम्ही?
आम्ही पण
तुम्ही पण
आहे ना.
म्हातारे म्हातारे जवळच जाणार.
नाही, म्हातारं कसं काय जे
नाही नाही,
मग आता वळसे पाटील वय झालं, ते म्हातारे झाले, तुम्ही तुम्ही जुने कार्यकर्ते दिसता त्यांचे.
आहे ते सांग. मग होय ना, कवर जुनेच आहे आम्ही, जुनेच आहे, जुनेच आहे आम्ही.
आम्ही जुने जुने.
एकनिष्ठ राहायचं, सोडायचं नाही.
एकनिष्ठ आहे. नाही सोडणार.
आतापर्यंत आम्ही आहे ना शिवसेना कधी मतच दिलं नाही. खरं इथे सांगतो, मी स्वतः तरी दिलं नाही.
तुमच्या शिरदाळातून दिलंच नाही कधी.
नाही नाही, माझं वैयक्तिक सांगतो, बाकी लोकांनी दिले असेल मी सांगू शकत नाही, पण माझं वैयक्तिक मी अजून राष्ट्रवादी सोडून कोणाला मत दिलं नाही.
बाकीच्या
माझी वय 70 आहे.
याला म्हणतात निष्ठावान कार्यकर्ते. बाबा
नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही सांगत मी नाही दिलं अजून. मी फक्त ठाण्यात दिलं मतदान.
नाही दिलं. हा, हे अशी निष्ठावान कार्यकर्ते असतात.
हा.
पण अहो, आपला जिल्हा परिषदेचा विषय झाला, पंचायत समितीला दोन दोन उमेदवार आहेत. इकडे या तुम्ही, असं असं इकडे या, इकडे या. तुम्ही लय चांगलं बोलाता, चांगलं ठासून बारी करीता तुम्ही. मग आता पंचायत समितीला आपला जिल्हा परिषद झाला विषय, पंचायत समितीला आता लोणीवरून रोहिणताई वाळून जाईल आणि पोंदवाडीवरून अंकिताताई वाळून जाईल. मग पंचायत समितीला कोण असणार?
शेती कोण असणार बघा आता, कोण शीट कोणचे ते सांगू शकत नाही.
अहो, जिल्हा परिषद पंचायत पंचायत हा.
पण आमचं जे आहे का आता आमचं जे मत राष्ट्रवादी ती वाळून पोरं आहे तिलाच मत होऊ शकतं ना आमचं. आता आम्ही पक्ष निष्ठवंत म्हणलो.
ते बरोबर आहे, ते आम्ही चुकीचं विचारलं म्हणजे चुकी केली.
नाही नाही, पण नाही नाही.
बरोबर. नाही नाही, हा मी मग आता कोणाला द्यायचं मग सांगा ना तुम्ही.
तुम्ही कोणाला मतदान? पंचायत समितीला
नाही नाही, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जरी असली तरी एकच पक्ष एकच आहे.
हा.
हा हा.
एकच पक्षाचं, मग ते विचारायलाच नव्हतं पाहिजे.
नाही नाही, विचारायची काय गरजच नाही लागत.
नाही गरजेचं आहे बुवा, समजा तुमचं काम आहे.
हा.
पंचायत समितीला काय
काय पंचायत समिती आहे, हेच आहे दुसरं काय.
तेच याला म्हणतात जनसमर्थन. तरी या ठिकाणी वळसे पाटलांचं थोडस नाव निघतंय आणि विवेकदादांनी कामं केलेली आहेत असं शिरदाळेकरांचं म्हणणं आहे. तेव्हा आपण सगळ्या ग्रामस्थांची चर्चा केलेली आहे आणि कल कोणाकडे शिरदाळे गावचा. कॅमेरा पर्सन शुभम सह Santosh, Star Bulletin Times, Shirdale.